नमस्कार, loksatta live मनोरंजन विभागामध्ये आपलं स्वागत. Mohenjo Daro का पाहायचा याची 5 कारणं मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिग्दर्शक आशुतोष गोवारीकर. ज्या वेळेला तो अभिनयाकडनं दिग्दर्शनाकडे वळला, पहिल्या 2 चित्रपटात त्यांनी आपली खूप निराशा केलेली. एक तो होता पहिला नशा आणि दुसरा होता बाजी. परंतु लगाननंतर त्यांनी आपल्याबद्दलची विश्वसनीयता जी वाढवली आहे त्यासाठीच आपण Mohenjo Daro पाहायचा. लगान, स्वदेश, जोधा अकबरमध्ये त्यांनी चांगला स्कोअर केला. पुढचे जे 2 चित्रपट होते, what is your राशी आणि खेलेंगे हम जी जान से, ह्या दोन्हीमध्ये त्याचा सूर का हरवला हे कळायला मार्ग नाही. आता 6 वर्षांनी तो आपला सिनेमा घेऊन येतोय. Mohenjo Daro सारख्या सिनेमासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. म्हणजे तो काळ उभा करणं, त्याचे संदर्भ मिळवणे, त्याची तपशील मिळवणं, आणि इतकं असून सुद्धा आशुतोषचं असं म्हणणं आहे की हे इतिहासाचं दर्शन नाही, तर इतिहासामध्ये घडलेली एक अशी गोष्ट मी तुम्हाला ह्या चित्रपटामध्ये सांगितली आहे. तर आशुतोषच्या शब्दांवर विश्वास ठेवण्यासाठी हा चित्रपट आपण पाहायला पाहिजे. दुसरं कारण असं आहे, बाहुबली आणि बाजीराव मस्तानी हे जे गेल्या वर्षीचे 2 ट्रिमेंडस हिट चित्रपट आहेत, त्या चित्रपटाच्या यशामध्ये त्यातली भव्यता, त्याचे सेट, काही जण त्याला डेकोरेशन म्हणाले, परंतु त्याचा एक वाटा होता. ह्या चित्रपटासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सेट उभारले आहेत, तेव्हाचा काळ उभा केला गेला आहे. तर त्या सेटचं दर्शन घेण्यासाठी हा चित्रपट आपल्याला पाहायला पाहिजे. परंतु सेटचं दर्शन म्हणजे सिनेमा नसतो, तर कथेच्या ओघामध्ये सेट येतात, याचं भान नक्कीच आशुतोष आपल्याला देईल. तिसरं कारण आहे Hrithik Roshan. माझं तसं म्हणणं आहे, Hrithik Roshan हा पारंपरिक लोकप्रिय चित्रपटातला नसरुद्दीन शाह आहे. म्हणजे अत्यंत प्रयोगशील असा अभिनेता म्हणजे Hrithik Roshan. अर्थात त्यासह तो मनोरंजन देखील करतो. बँग बँग नंतर 2 वर्षांनी त्याचा चित्रपट आपल्यासमोर येतोय, त्यामुळे मला असं वाटतं त्याच्यासाठी आपण हा चित्रपट पाहायला पाहिजे. तो आपल्या प्रत्येक व्यक्तिरेखेवर खूप मेहनत घेतो, त्यासाठी हा चित्रपट आपल्याला आहेच. चौथी गोष्ट आहे पूजा हेगडे. मॉडेलिंगकडनं सिनेमात येणं हे आता नेहमीच झाले. अलीकडच्या काळामध्ये आपण तर बघितलं, लारा दत्ता, प्रियांका चोप्रा, दीपिका पदुकोण, विद्या बालन ह्यांनी काही प्रमाणामध्ये मॉडेलिंग केलं आणि नंतर त्या सिनेमामध्ये आल्या.
तर पूजा हेगडे अभिनेत्री म्हणून कसे आहे ह्याचे उत्तर मिळवण्यासाठी हा चित्रपट आहे. आणि मॉडेलला अभिनय येत नाही असं आता कोणी म्हणत नाही, त्यामुळे पूजा हेगडेबद्दल अपेक्षा वाढलेल्या आहेत. याशिवाय या चित्रपटाद्वारे नितीश भारद्वाज 24 वर्षांनी आपल्यासमोर येणार आहे. संगीत चित्रपटामध्ये काम केल्यानंतर तो मोठ्या पडद्यापासून थोडा लांब होता. इतर कलाकारामध्ये कबीर बेदी आहे, किशोरी शहाणे आहे, इतरही बरेच कलाकार आहे. ह्या सगळ्यांसाठी आपल्याला हा सिनेमा पाहायला पाहिजे. आणि पाचवं अत्यंत महत्त्वाचं कारण म्हणजे चित्रपटाचं AR Rahman यांचं संगीत आणि जावेद यांची गीतरचना. जावेद आणि AR Rahman हे अत्यंत स्ट्रॉंग कॉम्बिनेशन आहे. याची उदाहरणं आपल्याला लगान वगैरे देता येतील. ह्या चित्रपटाची गाणी देखील आत्ताच्या कॉलेज युवकांना हळूहळू आवडायला लागलेली आहेत. चित्रपट पाहिल्यानंतर मला असं वाटतं ना की ह्या गाण्याचा सूर आपल्याला सुद्धा सापडेल आणि ही गाणी आपल्याला अधिक आवडू लागतील. एकूणच पॅकेज चांगलं दिसते, उत्कंठावर्धक दिसते, उत्सुकता वाढवणारं दिसते आणि योग्य वेळेला चित्रपटाचं प्रदर्शन होते. या सगळ्या कारणांसाठी हा चित्रपट आपण पाहायला हवा असं वाटतंय.